नमस्कार, मैं अभिषेक दुबे, maharashtra T V twenty four में आप सभी का स्वागत है। बीजेपी maharashtra प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ने आज प्रेस कॉन्फ्रेंस में maharashtra की राजनीति और केंद्र सरकार की नीतियों और सौ दिन की कार्यकाल को लेकर महत्वपूर्ण बयान दिए हैं। उन्होंने साफ तौर पर कहा कि maharashtra में देवेंद्र फडणवीस हमारे नेता हैं और उनके नेतृत्व में पार्टी मजबूती से आगे बढ़ रही है। इसके साथ ही उन्होंने मोदी सरकार की तारीफ करते हुए कहा कि सरकार ने S C, S T, O B C और अन्य वर्गों के लिए कई कल्याणकारी योजनाएं लागू की है। वहीं राहुल गांधी पर निशाना साधते हुए बावनकुळे ने कहा कि उनका रवैया एस सी और एस टी वर्गों के खिलाफ है।
आम्ही इतक्या योजना राबवतो आहे. बघा, काँग्रेस सरकारच्या काळामध्ये कधी अठ्ठावीस अठरा हजार कोटीच्या वर कधी मिळायचे नाही आदिवासी भागाच्या जनतेला केंद्रातनं. आता शहाऐंशी हजार कोटी रुपये मिळतात, शहाऐंशी हजार कोटी प्रत्येक वर्षी. म्हणजे बघा, अठरा हजार कोटी कुठं वर्षाचे आदिवासी भागाच्या विकासाकरता आणि शहाऐंशी हजार कोटी कुठं. इतकं देऊनही त्यांना कन्फ्यूज केलं आहे. आदिवासी भागातल्या जनतेला जे कन्फ्युजन्स आहे ते कन्व्हिन्स करून त्यांच्यासमोर वस्तुस्थिती मांडून त्यांना आमच्याकडे आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला विश्वास आहे. आणि खोटारडेपणा जो आदिवासी जनतेच्या मनात त्यांनी भरला काँग्रेसवाल्यांनी, तो दूर होईल आणि आम्ही त्यांना कन्व्हिन्स करून आमच्याकडे पुन्हा आदिवासी समाज आमच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही. राहुल गांधी स्वतःच या देशाला बदनाम करण्याचं काम करता आहे, देशाच्या मूळ ढाच्याला हात लावण्याचं काम करता आहे. खरं तर आरक्षणाबद्दल राहुल गांधींनी पोटातलं ओठावर आणलं. राहुल गांधी असे म्हटले की ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण बंद केलं पाहिजे आणि आम्ही आल्यावर ते बंद करू. म्हणजे काँग्रेस पार्टी सरकारमध्ये आली तर आरक्षण बंद होईल. त्यांच्या पोटातलं ओठावर आलं आणि हे काही स्वाभाविक आहे. त्यांचं जे बोलणं आहे ना, तीन पिढ्यापासून सुरू आहे. आम्हाला अटक झाली चालेल, पण राहुल गांधी तुमची आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा. तुम्ही अमेरिकेत स्पष्ट केली, जरा भारतात स्पष्ट करा. अमेरिकेत जाऊन बोलले, भारतात स्पष्ट करा की तुम्हाला एस सी एस टीचा विरोध का, तुम्हाला ओबीसीचा विरोध का, राहुल गांधी एस सी एस टीचा विरोध का करताय? कुठं आहे नाना पटोले? ओबीसीच्या गोष्टी करतात नाना पटोले. तुम्ही राहुल गांधीच्या स्टेटमेंटवर माफी मागणार आहे का? राहुल गांधीकडनं अपेक्षा नाही आहे, तुम्ही मागणार आहे का? तुम्ही त्या ठिकाणी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे का? तुमचा नेता म्हणतो आरक्षण नको आहे, ओबीसीला आरक्षण द्यायचं नाही, आणि तुम्ही ओबीसीच्या गोष्टी करता. तिकडे Mallikarjun Kharge S C S T समाजाला पुढे नेण्याच्या गोष्टी करता. खडगेंनी सांगितलं पाहिजे, मल्लिकार्जुन खडगेंनी, की राहुल गांधीच्या मताला ते मान्य आहेत का? खरं तर काँग्रेस पार्टीमध्ये प्रचंड एस सी एस टी बद्दल विरोध आहे, ओबीसी बद्दल विरोध आहे आणि हे तीन पिढ्यापासून काँग्रेस विरोध दाखवतो आहे की राहुल गांधीला मात्र महाराष्ट्रात प्रश्न ओबीसी समाज विचारेल, एस सी एस टी विचारेल, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करताय? या समाजाला तर माझी विनंती आहे एस सी एस टी ओबीसींना की राहुल गांधीच्या सभावर बहिष्कार टाकला पाहिजे. पहिले तर सामाजिक बहिष्कार व्हावा. राहुल गांधींच्या या भूमिकेवर समाजानेच बहिष्कार टाकला पाहिजे, जाऊच नये O B C S C S T. त्यांनी सरळ एस सी समाजाचा विरोध केला, आरक्षण नको आहे एस सीना, म्हणजे आम्ही एस सीला आरक्षण देणार नाही, आम्ही एस टीला आरक्षण देणार नाही, आम्ही ओबीसीला आरक्षण देणार नाही. मग आता आम्ही तीनही समाजाला विनंती करतोय, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, एस टी समाज सर्व राहुल गांधीचा बहिष्कार maharashtra करावा. आणि आमची भूमिका पक्ष म्हणून, आमची बांधिलकी समाजाची म्हणून आम्ही राहुल गांधीच्या सभेमध्ये प्रश्न विचारू. आता बघा, लाडके भाऊ खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सरकारने सोबत घेतले आहे. चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी म्हणजे काय, लाडके भाऊ नाही आहे. दहा हजार रुपये अप्रेंटिसच्या युवकांना, म्हणजे मोठ्या प्रमाणावर दहा हजार रुपयामध्ये महिन्याचे दहा हजार देऊन आपल्या युवकांना अप्रेंटिसचं ट्रेनिंग, आता विश्वकर्मा योजनेचा कॅम्प होतो आहे. हे जे लाभार्थी आहे हे कोण आहे? लाडके भाऊ नाही आहे. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजनेचा लाभ म्हणजे कोण आहे? लाडके भाऊच आहे. जेवढ्या काही योजना या व्यक्ती म्हणून आहे ते लाडके भाऊ आहे. जेवढ्या काही योजना आमच्या बहिणी करता ते लाडक्या बहिणी आहे, सिंपल आहे. मला हे एवढं माहीत आहे, बाकी काही मला माहिती नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की शरद पवार साहेबांना सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचंच योजना तयार केली आहे. उद्धव ठाकरे साहेब काँग्रेस समोर, शरद पवार समोर मुख्यमंत्री पदाचा कटोरा घेऊन फिरतायत. काँग्रेसमध्ये आठ मुख्यमंत्री maharashtra त फिरतायत, maharashtra त एकूण महाविकास आघाडीत अकरा मुख्यमंत्री फिरतायत, एवढं मला माहिती आहे. पण पवार साहेबांची जिद्द आहे, काही झालं यावेळी काय ऐकत नाही, सुप्रियाजींना मुख्यमंत्री करायचा आहे. नाना पटोलेची आरक्षणाबद्दलची भूमिका ही जरा मुख्यमंत्री बनण्यापूर्वी जरा बाहेर आली पाहिजे. जनतेला सांगितलं पाहिजे की ओबीसीचं आरक्षण राहुल गांधी बंद करायला निघाले आहे, मग मुख्यमंत्र्याची चर्चा करू, पहिले यावर नाना पटोले उत्तर दिलं पाहिजे.
maharashtra T V twenty four के लिए कैमरा पर्सन प्रवीण सूर्यवंशी के साथ शांतनु अग्रवाल की रिपोर्ट।